चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव येथील अपहरण केलेल्या सात वर्षीय शालेय विद्यार्थ्याचा अनैसर्गिक कृत्य करत संशयित आरोपीने गळा दाबून खून केला. या घटनेतील संशयित आरोपीस पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तात्काळ अटक केली असून त्यांच्या विरोधात पोक्सो कायदा अंतर्गत अपहरण तसेच खुनाचा गुन्हा वडनेर भैरव पोलिसात दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपीस न्यायालयाने बावीस तारखेपर्यंत चार दिवसाची पोलीस कस्टडी सुनावल्याची माहिती पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी दिली. या घटनेच्या निषेधार्थ समस्त वडनेर भैरव येथील नागरिकांनी रविवारी कडकडीत बंद ठेवत मोर्चा काढला होता. याबाबत सविस्तर वृत्त असे की वडनेर भैरव येथील इयत्ता दुसरीतील सात वर्षीय मुलगा स्वतंत्र दिनाचे ध्वजारोहण आटपून घरी परतत होता. त्यावेळी कोकणटेंबी येथील किशोर बाळा बाळू मोकाणे या संशयितांनी त्याचे अपहरण केले. या घटनेबाबत वडनेर भैरव पोलिसात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे संशयित आरोपी किशोर मोकाणे याला कोकणटेंबी येथून पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसी खाक्या दाखवतच त्याने चिमुकल्याला मारून टाकल्याची माहिती पोलिसांना दिली. यामुळे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला होता. वैद्यकीय अहवालानुसार संशयित आरोपीने अनैसर्गिक कृत्य केल्याचे निष्पन्न झाल्याने आरोपी विरोधात भारतीय दंड संहितेनुसार पोक्सो कायद्याअंतर्गत तसेच अपहरण व खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. वडनेर भैरव येथील गावकऱ्यांनी निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.